मंगळवारी विदर्भातील शेकडो मूर्तिकारांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या नव्या जाचक अटीमुळे POP मूर्तीवर बंदी येण्याची शक्यता आहे. POP मूर्ती उत्पादनावर बंदी येऊच नये अशी मागणी संघटनेने केलेली आहे. राज्यातील प्रत्येक गावांमध्ये एक ना एक गणेश मूर्तिकार आहेच. शाडूची माती आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या POPच्या मूर्त्या ते वर्षभर बनवित असतात. यावर लाखो मूर्तिकारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे. परंतु केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या नव्या मार्गदर्शक तत्वातील जाचक अटीमुळे POP मूर्तीवर बंदी घालण्याची तरतूद आहे. यामुळे लाखो मूर्तिकार कुटुंब देशोधडीला लागणार आहे. या निषेधार्थ मंगळवारी इरविन चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो मूर्तिकार धडकले. सदर मोर्चामध्ये विदर्भातील शेकडो मूर्तिकार सहकुटुंब सहभागी झाले होते. केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या नव्या जाचक अटीमुळे POP मूर्त्यांवर बंदीची शक्यता आहे. त्यामुळे यामधील विज्ञाननिष्ठता तपासून मार्गदर्शक अटी जाहीर कराव्या अशी मागणी यावेळी मूर्तिकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
नमस्कार. आम्ही सर्व मूर्तिकार या आंदोलनासाठी एकत्र येण्याचं कारण म्हणजे 12 मे 2020 रोजी एक नवीन नवीन मार्गदर्शक केंद्रीय प्रदूषण मंडळाने नवीन मार्गदर्शक तत्त्व घातली व त्या मार्गदर्शक तत्वातील काही जाचक अटींमुळे POPवर बंदी, POP मूर्त्यांवर बंदी येण्याची शक्यता आहे. तर ती बंदी कायमस्वरूपी येऊच नये या मागणीसाठी आम्ही सर्व राज्यभरातील मूर्तिकार एकत्र येऊन अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांना व शासन प्रशासनाला निवेदन देऊन ती बंदी का येऊ नये, कारण त्याच्या मागची शास्त्रीय कारणं ज्या पद्धतीने POP चुकीचं ठरवलं आहे तर ते तसं चुकीचं नसून रासायनिकदृष्ट्या किंवा शास्त्रीयदृष्ट्या ते अगदी योग्य कसं आहे याचे शास्त्रज्ञांचे पुरावे घेऊन किंवा त्याचं सगळ्यांचं माहितीचं संकलन एकत्र करून ती माहिती शासन प्रशासनाला किंवा कलेक्टर साहेबांना देत आहोत. यातून उद्देश असा की कलेक्टर साहेबांनी ही सगळी माहिती तपासावी. ते स्वतः अगदी ज्ञानी किंवा IAS अधिकारी असतात, तर ह्या सगळ्यांनी ती माहिती तपासावी व शासन प्रशासनाला त्यांच्या माध्यमातून रिपोर्ट द्यावा व त्या रिपोर्टची योग्य प्रकारे दखल शासन प्रशासन घेईल असं आम्हाला नक्कीच खात्री आहे.
जर मागण्यांची पूर्तता झाली नाही तर समोरचं पाऊल काय राहणार आता?
का आम्ही उपाशीच राहणार, म्हणजे आम्हाला अगदी आत्मदहनही करावं लागेल कदाचित. POP मूर्ती म्हणजे ज्या प्रकारे प्रदूषण किंवा POP मूर्तींमुळे प्रदूषण होतं हे ज्या प्रकारे पसरवलं गेलं आहे किंवा ते तसं शास्त्रीयदृष्ट्या नेमकं आहे का, तर अगदी केंद्रीय पोल्युशन बोर्ड असेल, NGT असेल किंवा यांनी ते सगळं व्यवस्थित तपासावं व ते पाहावं. ते मुळातच तसं प्रदूषण करणारं नाही असं कोण म्हणतं, तर संदीप जोशी, प्रमोद मोघे, जयंत गाडगीळ यांच्यासारखे शास्त्रज्ञ म्हणतात. पुण्याच्या NCLनी आणि पुणे महानगरपालिकेने एकत्र विघटनाचा प्रोजेक्ट तयार केला व तो प्रोजेक्टमध्ये असं म्हटलं गेलं की ते घरच्या घरी विघटनही करता येतं व त्यापासून रासायनिक खत निर्माण होतं. POP इतर ठिकाणी पण बऱ्याच ठिकाणी अगदी वैद्यकीय उपचारांमध्ये, जलशुद्धीकरणामध्ये अशा अनेक ठिकाणी वापरलं जातं. त्याचाच अर्थ काय होतं तर ते मटेरियल त्या प्रकारे अगदी खराब नाही किंवा ते हजार्डस यादीमध्ये नाही, ते नॉन हजार्डस नॉन टॉक्सिस आहे. हे कोण सांगतं तर हे शास्त्रज्ञ सांगतायत, आम्ही मूर्तिकार नाही सांगत. तर ह्या शास्त्रज्ञांचे सगळे अहवाल विचारात घ्या व ते योग्य प्रकारे कसे आहेत तुम्हीच तपासा, आम्ही काय ते करायची आवश्यकता नाही. ते त्यांनी तपासावं, करावं व नवीन मार्गदर्शक तत्वांमध्ये या सगळ्या अटी काढून टाकाव्यात व कायमस्वरूपी POPवर बंदी येऊच नये अशा प्रकारे काम करावं अशी आमची मागणी.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.